महाराष्ट्राच्या जिवंत हृदयाच्या सडसडत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, काय म्हणता मंडळी, कशा आहात? I hope all well. स्वागत नहीं करोगे हमारा? चला, येत्या काळात होणाऱ्या भरपूर साऱ्या एक्झाम्स आणि या सर्व एक्झाम्सला सामोरे जात असताना विद्यार्थ्यांना काही विषय सोप्यात सोपी पद्धतीनं शिकून देण्याचं जो काही कला
जात असताना विद्यार्थ्यांना काही विषय सोप्यात सोपी पद्धतीनं शिकून देण्याचं जो काही कला जात असताना विद्यार्थ्यांना काही विषय सोप्यात सोपी पद्धतीनं शिकून देण्याचं जो काही कला जात असताना विद्यार्थ्यांना काही विषय सोप्यात सोपी पद्धतीनं शिकून देण्याचं जो काही कला जात असताना विद्यार्थ्यांना काही विषय सोप्यात सोपी पद्धतीनं शिकून देण्याचं जो काही कला जात असताना विद्यार्थ्यांना काही विषय सोप्यात सोपी पद्धतीनं शिकून देण्याचं जो काही कला जात असताना विद्यार्थ्यांना काही विषय सोप्यात सोपी पद्धतीनं शिकून देण्याचं जो काही कला जात असताना विद्यार्थ्यांना काही विषय सोप्यात सोपी पद्धतीनं शिकून देण्याचं जो काही कला जात असताना विद्यार्थ्यांना काही विषय सोप्यात सोपी पद्धतीनं शिकून देण्याचं जो काही कला जात असताना विद्यार्थ्यांना काही विषय सोप्यात सोपी पद्धतीनं शिकून देण्याचं जो काही कला जात असताना विद्यार्थ्यांना काही विषय सोप्यात सोपी पद्धतीनं शिकून देण्याचं जो काही कला जात असताना विद्यार्थ्यांना काही विषय सोप्यात सोपी पद्धतीनं शिकून देण्याचं जो काही कला जात असताना विद्यार्थ्यांना काही विषय सोप्यात सोपी पद्धतीनं शिकून देण्याचं जो काही कला जात असताना विद्यार्थ्यांना काही विषय सोप्यात सोपी पद्धतीनं शिकून देण्याचं जो काही कला जात असताना विद्यार्थ्यांना काही विषय सोप्यात सोपी पद्धतीनं शिकून देण्याचं जो काही कला जात असताना विद्यार्थ्यांना काही विषय सोप्यात सोपी पद्धतीनं शिकून देण्याचं जो काही कला जात असताना विद्यार्थ्यांना काही विषय सोप्यात सोपी पद्धतीनं शिकून देण्याचं जो काही कला जात असताना विद्यार्थ्यांना काही विषय सोप्यात सोपी पद्धतीनं शिकून देण्याचं जो काही कला जात असताना
मागच्या कितीतरी वर्षापासून माझ्याकडे आहे, त्यातलाच एक भाग म्हणजे नकाशा वाचन. 2018 या सालापासून मी ऑनलाईन शिकवतो, त्यातलाच एक भाग नकाशा वाचन हे 2018 या सालापासून मी ऑनलाईन शिकवतो, त्यातलाच एक भाग नकाशा वाचन 2018 या सालापासून कितीतरी वर्षापासून माझ्याकडे आहे, त्यातलाच एक भाग नकाशा वाचन माझ्याकडे आहे, त्यातलाच एक भाग विद्यार्थ्यांना त्यातलाच एक भाग दररोज दुपारी 5 ते 7 असा आपला नकाशा वाचन त्यातलाच एक भाग एक्झामला नकाशा वाचन हा जो क्लास आहे त्यातलाच एक भाग नकाशा वाचन हा जो क्लास आहे त्यातलाच एक भाग ज्या ज्या एक्झामला त्या सर्वच त्याच्यामध्ये ज्या ज्या त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये निवड तलाठी, जिल्हा निवड, जिल्हा निवड समितीतून होणाऱ्या सगळ्या एक्झाम, सोबतच सरळ सेवा समितीतून होणाऱ्या सगळ्या ज्या काही एक्झाम्स आहेत, groupb आली, डी आली, सगळ्या नकाशा वाचन सगळ्याच ठिकाणी लागू होतो. याच्यामध्ये विठ्ठल भाऊ काय म्हणतात? स्वागत आहे, गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंग. आवाज रिपीट येतोय का? सगळ्याच ठिकाणी लागू.
आणि जग याच्यामध्ये विठ्ठल भाऊ काय म्हण, आता जमला का?
काही विषय सोप्यात सोपी पद्धतीनं.
कोणीतरी येईल आणि तो सांगेल तरच समजेल. विठ्ठल भाऊ, हा. मग एवढ्या एक्झामला म्हणजे ग्रुप बी, ग्रुप सी असेल, UPSC आहे, MPSC आहे, पोलीस भरती आहे, ग्रामसेवक आहे, तलाठी आहे, सरळ सेवेच्या सगळ्या परीक्षा आहे. ॲक्च्युली ह्या MPSCतूनच येतात, काही काही सरळ आहेत. यस विठ्ठल भाऊ. तो ह्या सगळ्या परीक्षेला नकाशा वाचन कामात पडतं. नकाशा वाचनमध्ये काय असतं बघा की सुंदर गोंडस असा नकाशा एक तर तुम्ही हातानं काढा, है ना. आता मला भरपूर वर्षाची सवय असल्याच्याने एक तर तुम्ही हाताने काढा किंवा मग तुमच्याकडे एखादा ॲटलस पाहिजे. आणि हे दोघंही नसेल, आता हाताने तर तुम्हाला काढताच येतो, इकडे तिकडे थोडाफार भाग जातो. हे दोघंही नसेल तर मी माझा एक नंबर आहे 9730351630, 9730351630, या नंबरवर तुम्ही मला मेसेज जरी टाकला तरी मी तुम्हाला PDF देईल, काळजीचं कारण नाही. जेवढे लोक हजर आहेत पटापट स्वागत आहे. एकदा जॉईन झाले की फक्त hi bye yes no sorry thank you टाकत जा. मग करू सुरुवात. विठ्ठल भाऊ, अजून कोण सोबत आहे विठ्ठल भाऊंना? तो नकाशा वाचन जग, नकाशा वाचन महाराष्ट्र, भारत आणि जोरदार कार्यक्रम. ठीक आहे. सो बघा, नकाशा वाचन जगात महाराष्ट्रात आपण बघूया महाराष्ट्राचे प्राकृतिक विभाग कसे तुम्हाला दाखवता येतात, है ना. बघा, हा आपला सुंदर गोंडस असा महाराष्ट्र आहे ना. बघा, मी तुम्हाला तीन प्रकारात या ठिकाणी महाराष्ट्राचं हे दाखवतो. बघा, हे तीनही प्रकार तुम्ही लिहून घ्या. हा झाला आपला सुंदर गोंडस असा महाराष्ट्र, महान असा राष्ट्र, है ना. यात महाराष्ट्राचा आपण बघणार आहे प्राकृतिक महाराष्ट्र, बरोबर. नंतर एक बघणार आहे आपण प्रादेशिक महाराष्ट्र, म्हणजे प्रादेशिक विभाग, प्राकृतिक महाराष्ट्राचे विभाग. आणि अजून एक बघणार आहे आपण that is प्रशासकीय.
महाराष्ट्र. मग मला इथं कोणी सांगू शकतं का रे महाराष्ट्राचे प्राकृतिक विभाग किती? चला जेवढे लोक हजर आहे पटापट पटापट पटापट, कारण सोप्यात सोपी भाषेत आपल्याला अभ्यास करायचा आहे. महाराष्ट्राचे प्राकृतिक विभाग किती सांगा. चलो बताओ जल्दी दादा. महाराष्ट्राचे प्राकृतिक विभाग 3 आहेत. त्यातला सर्वात पश्चिमेकडे असणारा कोकण हा समुद्र किनारा, बरोबर. कोकण किनाऱ्यानंतर भला मोठा असणारा सह्याद्री पर्वत आणि 750 किलोमीटर पूर्व पश्चिम लांबी असणारा महाराष्ट्र पठार. परफेक्ट आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्राचा प्राकृतिक विभाग नाहीच आहे. महाराष्ट्र पठार, कोकण आणि सह्याद्री पर्वतरांग. प्रशासकीय महाराष्ट्राचे एकूण विभाग किती? तर प्रशासकीय महाराष्ट्राचे एकूण 6 विभाग आहेत. ज्या दिवशी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली 1 मे 1960, तेव्हा 4 प्रशासकीय विभाग आणि 26 जिल्हे होते. आज रोजी 6 प्रशासकीय विभाग आणि 36 जिल्हे आहेत. यातला सर्वात पूर्वेकडे असणारा नागपूर हा एक प्रशासकीय विभाग आहे. नागपूर प्रशासकीय विभागातून वेगळा झालेला अमरावती हा सुद्धा एक प्रशासकीय विभाग आहे. अमरावती प्रशासकीय विभागासोबतच निर्माण झालेला नाशिक हा सुद्धा एक प्रशासकीय विभाग आहे. कोकण या नावाने प्रशासकीय व प्रादेशिक प्राकृतिक तीनही विभाग आहेत. ज्या प्रशासकीय विभागाचं कधीच जिल्हा विभाजन झालं नाही असा पुणे, तर छत्रपती संभाजी महाराज नगर ज्याचं क्षेत्रफळाने सर्वात मोठा प्रशासकीय विभाग आहे. परफेक्ट. नंतर प्रादेशिक महाराष्ट्राला महाराष्ट्र बघूया. प्रादेशिक महाराष्ट्राचे 5 प्रकार आहेत. त्यातला विदर्भ, खानदेश, कोकण, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र किंवा याला देश असं सुद्धा म्हणतात. सो मंडळी, एवढं तरी तुम्हाला महाराष्ट्राचा माहिती सहज असली पाहिजे. या प्रकारे नोट्स किंवा या प्रकारे माहिती काढण्याचा नक्कीच प्रयत्न करा. प्रादेशिक महाराष्ट्र, प्रशासकीय महाराष्ट्र आणि प्राकृतिक महाराष्ट्र.
दररोज दुपारी 4 वाजता आपण हे लेक्चर घेत जाऊ. याच्यामध्ये आपण महाराष्ट्राची, भारताची आणि जगाच्या जॉग्राफिकल भरभरून माहिती घेऊ रोजमध्ये. ठीक आहे. मग आता एवढं जर लिहून झालं असेल तर पटपट मेसेज टाका. विठ्ठल भाऊ झालं का? जो भरा नहीं भागों से बहती जिसमें रसधार नहीं, हृदय नहीं पत्थर है जिसमें पढ़ाई के लिए प्यार नहीं. दादा हृदय नहीं पत्थर है. मंडळी जोरात अभ्यास करा. येणाऱ्या काळात नोकरी भेटणं म्हणजे खूप मोठा विषय असणार आहे. भेटलेली नोकरी टिकवणं हा त्याच्यापेक्षा सुद्धा मोठा विषय राहीलच, त्यात तीळ मात्र शंका नाही, है ना. सो नक्कीच तुम ऐसा कुछ करो कि नाम हो जाए, आणि नाम ऐसा करो कि काम हो जाए. परफेक्ट. चला विठ्ठल भाऊ झालं का लिहून? चला मग बघा, यात हे सुंदर गोंडस असं आपलं जग आहे, है ना. भारत आहे, महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत, है ना. याच्यात महाराष्ट्राच्या प्रशासकीय विभागात काही जिल्हे मी तुम्हाला अधोरेखित करतो, जसं की ठाणे जिल्हा आहे. तर ठाणे जिल्ह्याचं विभाजन होऊन 2014ला पालघर हा नवीन जिल्हा निर्माण झाला. रत्नागिरी जिल्ह्याचं विभाजन होऊन 1991ला 81ला पहिलं जिल्हा विभाजन, that is Sindhudurg. Clear आहे. याच्यानंतर याच्यासोबत चंद्रपूर जिल्ह्याचं विभाजन होऊन नव्याने निर्माण झाला तो गडचिरोली जिल्हा. वर्ष सेमच आहे 1981. नंतर लगेच पुढच्या वर्षी 1982ला जिल्हा विभाजन होते धाराशिव जिल्ह्यातून लातूरचं आणि छत्रपती संभाजी महाराज नगर जिल्ह्यातून जालनाचं. म्हणजे क्रोनॉलॉजी लक्षात घ्या. पुढच्या काही मिनिटात हे इतकं सोपी राहील की तुमच्या डोक्यात सगळं जिल्हे विभाजन मी काही सेकंदात टाकून देईल. 10 नवीन जिल्हे निर्माण झालेले आहे आतापर्यंत. बघा महाराष्ट्र राज्य जेव्हा हे झालं, बघा महाराष्ट्र राज्याची निर्मिती है ना. सो महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी आहे रे? 1 मे 1960. परफेक्ट. मग ह्या दिवशी 26 जिल्हे होते आणि 4 प्रशासकीय विभाग होते, बरोबर आहे. आज रोजी 6 प्रशासकीय विभाग आहेत आणि 36 जिल्हे आहे. परफेक्ट. 6 प्रशासकीय विभाग म्हणजे कोणते 2 प्रशासकीय विभाग नव्याने निर्माण झाले? तर अमरावती आणि नाशिक. मग त्याच्या आधी हे जिल्हे कुठं होते, काय होते, कसं होतं, तेच तर आपल्याला बघायचं आहे, है ना. नवीन जिल्हे निर्मिती पहिले आपण बघू. मग इथं मी इयर वाईज लिहिलं, लेक्चर कंप्लीट बघत राहा, तुमच्या पाठांतर होऊन जाईल ऑटोमॅटिक की नवीन कोणकोणते जिल्हे निर्माण झाले आणि कोणत्या कोणत्या वर्षाला निर्माण. आता 81 आणि 82ला बघा, हा 1981ला 2 जिल्ह्यांची निर्मिती आहे, 1982ला 2 जिल्ह्यांची निर्मिती आहे, 90ला एकाच जिल्ह्याची निर्मिती आहे. ठीक आहे. मग 90ला मुंबई शहरातून मुंबई उपनगराची निर्मिती झाली, that is 1990. नंतर 1999 98 2 जिल्हा निर्मिती, 1999ला परत 2 जिल्हा निर्मिती आणि 2014ला एका जिल्ह्याची निर्मिती, that is Thane जिल्ह्यातून पालघर, जे आपण पहिलेच घेतलं. मग 98ला धुळे या जिल्ह्यातून नंदुरबार या जिल्ह्याची निर्मिती होते. त्याचसोबत अकोला जिल्ह्यातून वाशिम या जिल्ह्याची निर्मिती सेम 1998. 99ला भंडारा या जिल्ह्यातून गोंदिया या जिल्ह्याची निर्मिती 1999. सेम परभणी जिल्ह्यातून हिंगोली जिल्ह्याची निर्मिती 1999ला आहे. झालं का? आणि 2014ला ठाणेतून पालघर. मंडळी एनी डाऊट? इथे 1998 परफेक्ट आहे. आता जर जिल्हा निर्मिती, अरे जेवढे लोक हजर झाले किमान कमेंटमध्ये hi, bye, yes, no, sorry, thank you काहीतरी टाका. काही झाली आहे तर कसं होईल महाराष्ट्राचं? फोकट में फाकट है, फिर भी आप hi bye yes no sorry thank you like वाईक करायला विसरता है ना. शेअर कधी करणार तुम्ही लेक्चर? बापरे बाप, अपेक्षाही नाही. चला मग जादू काय, दोन कोणत्या जिल्ह्यांची निर्मिती आहे तिकडे? मग तुम्ही काय लक्षात ठेवायचं, 81 82 90 98 99 2014 221 221, बरोबर. यस सोनम ठाकूरजी, स्वागत स्वागत स्वागत. बघा मग मी जादू काय लक्षात ठेवायला सांगतो तुम्हाला आणि याचा नकाशाचा कसा फायदा होईल. बघा 1981ला रत्नागिरी जिल्ह्यातून सिंधुदुर्ग, सेम 1988ला चंद्रपूरमधून गडचिरोली. परफेक्ट आहे. चला बाकीचे नंतर 1982ला 1982 छत्रपती संभाजी महाराज नगर, तेव्हाच औरंगाबाद, याच्यातून जालना, तर धाराशिव मधून लातूर, तेव्हाचा उस्मानाबाद. परफेक्ट. आणि 1990ला एकच जिल्ह्याची निर्मिती आहे, that is Mumbai शहरातून मुंबई उपनगर म्हणा किंवा नवी मुंबई. जम गया क्या? चलो भाई जल्दी जल्दी जल्दी. सेम 98ला धुळे जिल्ह्यातून नंदुरबार, तर अकोला जिल्ह्यातून वाशिम. परफेक्ट आहे. मग 1999ला परत भंडारा जिल्ह्यातून गोंदिया, तर इकडे परभणीतून हिंगोली आणि सरते शेवटी 2014ला ठाणे जिल्ह्यातून पालघर. परफेक्ट. चलो भाई, सही आहे. नव्याने जिल्हा निर्मितीचा फॉर्म्युला आपण काय सांगितलं मंडळी? 2 2 1 2 2 1. मग या दोनला 81ला 2 जिल्हे, 82ला 2 जिल्हे, 90ला 1, 98ला 2 जिल्हे, 99ला 2 जिल्हे आणि 2014ला 1. 2 2 1 2 2 1. कशी वाटली ट्रिक सोनमजी, विठ्ठलजी? I hope की लक्षात राहिले. ठीक, चला मग आता मला तुम्हाला महाराष्ट्राच्या नकाशावर काही नद्यांबद्दल माहिती द्यायची आहे किंवा नदी प्रणालीवर काही गोष्टी शिकवायच्या आहेत. परफेक्ट. चला सो मंडळी एक लक्ष द्या, मला पटापट पटापट उत्तर द्या. ती नदी महाराष्ट्राच्या सर्वात उत्तरेकडची नदी आहे. त्या नदीचा महाराष्ट्राचा प्रवास फक्त 54 किलोमीटरचा असून तो फक्त एकाच जिल्ह्यातून आहे. नदीचा उगम छत्तीसगड, मग मध्य प्रदेश, महाराष्ट्राचा काही भाग, एकच जिल्हा गुजरात आणि खंबातच्या आखातात भडोच या ठिकाणी जाऊन ती नदी मिळते. जोशीजी स्वागत स्वागत. सो नदीचं नाव काय आहे बघा, ही ती नदी आहे. सरदार सरोवर नावाचं सरोवर त्या नदीवर आहे गुजरात राज्यात. तो नदीचं नाव आहे नर्मदा. बरोबर, व्हेरी गुड धनश्रीजी, ज्यांनी पटकन उत्तर दिलं. पुढे अजून एक नदी आहे ज्या नदीचा उगम मध्य प्रदेशमध्ये आहे. मध्य प्रदेश सोबत सुनील भाऊ गुड इव्हिनिंग. मध्य प्रदेश सोबत महाराष्ट्राची बॉर्डर अमरावती जिल्ह्याची ती उत्तरेकडची करते. मग जळगाव, धुळे, नंदुरबार अशी ती एंट्री आणि सुरत या ठिकाणी ती खंबातच्या आखाताला येऊन मिळते.
म्हणजेच त्या नदीवर सुरत हे शहर आहे, नंदुरबारमध्ये प्रकाशा हे शहर आहे, इथं भुसावल हे शहर आहे, मध्य प्रदेशमध्ये बुऱ्हाणपूर हे शहर आहे, नेपानगर हे शहर आहे. सांगा. व्हेरी गुड जोशीजी. त्या नदीचं नाव आहे सर तापी. बरं, तापी नदीची ती प्रमुख उपनदी सातपुडा पर्वतरांगेत उगम पावते. अमरावती, अकोला, बुलढाणा आणि जळगाव जिल्ह्याचा फक्त मुक्ताईनगर तालुका आणि मुक्ताईनगर तालुक्यात चांगदेव या ठिकाणी ती नदी तापी नदीला जाऊन भेटते. मुक्ताईनगर तालुक्याचं ठिकाण मुक्ताईनगर हे सुद्धा त्या नदीच्याच काठी आहे. नदीचं नाव सांगा. लेक्चरला हजर असणाऱ्या प्रत्येकाने प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा, कारण हे नंबर ऑफ टाइम रिपिटेशन होईल. दररोज दुपारी 4 वाजता आपण नकाशा वाचन हे लेक्चर घेण्याचा प्रयत्न आहे. इथून पुढे जॉग्राफीचं. चला, सो नदीचं नाव आहे पूर्णा. ठीक आहे, म्हणजे तापी पूर्णा ह्या नावानं हे कार्यक्रम ओळखला जातो. मग धुळे शहर त्या नदीच्या काठी आहे आणि ती नदी तापीची एक प्रमुख उपनदी आहे, जशी पूर्णा आहे. नाम बताओ. धुळे शहर त्या नदीच्या काठी आहे, ती नदी तापीसारखीच एक प्रमुख उपनदी, पूर्णासारखी तापीची प्रमुख उपनदी आहे. आणि आयोग हा प्रश्न खूप वेळा विचारतो. सो बताइए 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 भाई और बहनों. विठ्ठल भाऊ, रॅपिड फायर पण सुरू करू आपल्या ॲपमध्ये. हे खाली दिलंय ना, SW live नावाचं ॲप डाउनलोड करा. आज रात्री रॅपिड फायर घेऊन घेऊ. येस, ह्या नदीचं नाव आहे पांझरा किंवा पांझरा. मग पूर्णा नदीवर महाराष्ट्रातल्या बुलढाणा जिल्ह्यात एक धरण आहे. कोणी मला त्या धरणाचं नाव सांगू शकतं का? पूर्णा नदीवर महाराष्ट्रातल्या बुलढाणा जिल्ह्यात धरण आहे, धरणाचं नाव सांगा पटापट. जिगाव, व्हेरी गुड. मग पूर्णा आणि तापी भेटल्यावर मुक्ताईनगर तालुक्यात किंवा भुसावळ जवळ आणखी एक धरण आहे, जलाशयाचं नाव मुक्ताई सागर. धरणाचं नाव सांगा. Very good, Hatnur. Hatnur. नंतर हेच तापी नदी गुजरात सोबत महाराष्ट्राचा एक संयुक्त प्रकल्प, गुजरात सोबत तापी नदीवर महाराष्ट्राचा एक संयुक्त प्रकल्प, प्रकल्पाचं नाव सांगावं. उजनी. आणि नर्मदावर इथं आहे तो सरदार सरोवर, बरोबर? ठीक आहे. मग ज्या ठिकाणी तापी नदीचा उगम होते त्याच ठिकाणी त्या नदीचा उगम होतो. दक्षिणेकडे महाराष्ट्रात ती वाहत जाऊन नागपूर अमरावती, अमरावती वर्धा, वर्धा यवतमाळ, यवतमाळ चंद्रपूर आणि चंद्रपूर तेलंगणा असा बॉर्डर ती नदी करते. नदीचं नाव सांगा काय? चलो जल्दी. जेवढे लोक हजर झाले लाईक करण्याचा प्रयत्न करा. या लेक्चरला तुम्ही जेव्हा सबस्क्राईब करता चॅनलला किंवा जॉईन म्हणता तेव्हा एक कम्युनिटी आहे. 35 रुपये महिना, महाराष्ट्रात सगळ्यात स्वस्त. तो जर तुम्ही जॉईन केला तर त्या ठिकाणी असे काही मी व्हिडिओ तुम्हाला देणार आहे की ज्याच्यात तुम्ही विचारता सोयनी है ना, तर ते पण तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. ही आहे नदी वर्धा नदी, बरोबर, पैनगंगा नाही. अजिंठा डोंगर रांगेत बुलढाणा जिल्ह्यात त्या नदीचा उगम पावतो. वाशिम हिंगोली, हिंगोली यवतमाळ आणि यवतमाळ नांदेडची ती कंप्लीट बॉर्डर करते. त्या नदीचं नाव काय? ती नदी पुढे जाऊन वर्धा नदीची उपनदी असते. चला सांगा नदीचं नाव काय? पैनगंगा. महाराष्ट्रातला जवळजवळ सर्वात मोठा सहस्त्रकुंड धबधबा जो की नांदेड जिल्ह्यात आहे तो याच नदीवर आहे. शिवनी मध्य प्रदेशमध्ये ती नदी उगम पावते, दक्षिणेकडे वाहत येते. भंडारा शहर त्या नदीच्या काठी आहे. चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यांची सीमारेषा सुद्धा ती नदी करते. नाव सांगा, कारण थोडा वेळ आधी आपण जिल्हा विभाजनात चंद्रपूर गडचिरोलीचं विभाजन बघितलं. आता तुम्ही नाव सांगा पटकनी. विभाजनाला लागतं ती नदी, that is Wainganga. समजे? Any problem? No problem. मग वैनगंगा, वर्धा आणि पैनगंगा या तीन नद्यांचा संयुक्त पुढचा जो प्रवाह एकट्या गडचिरोली जिल्ह्यापुरता आहे, त्या संयुक्त प्रवाहाचं नाव काय आहे सांगा. त्या संयुक्त प्रवाहाचं नाव प्राणहिता. समजलं का? जमलं? ओ माझ्या जिवंत हृदयाचा, सही जा रहा है?
या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक आहे, तिथं जर तुम्ही टच केला तर आपलं यूट्यूबचं चॅनल आहे, सॉरी व्हॉट्सअपचं चॅनल आहे, त्याला तुम्ही जॉईन होऊ शकता डायरेक्ट. अजून किती लोकांनी लेक्चरला लाईक केलं नाही आणि अजून किती लोकांनी लेक्चर, काहीतरी प्रॉब्लेम आला होता ना. आज आपण मॅथमॅटिक्स पण घेऊ बरं का, मॅथमॅटिक्सचं पण लेक्चर घेऊ. ये है मगर जाने का नहीं. चला जमलं. Yes yes yes. So मंडळी, असं होतं हे नकाशा वाचन. आशा व्यक्त करतो की आजचं लेक्चर छान होतं. नकाशा वाचन, नकाशा वाचन व भूगोल है ना, असं लेक्चर आपण आता घेत जाऊ दररोज दुपारी 4 वाजता. सो नक्कीच हजर राहा सचिन वारुळकर ह्या यूट्यूब चॅनलवर. समोर एक नंबर दिसतोय तुम्हाला, त्या नंबरला जर तुम्ही हाय टाकलं तरी तुम्ही हे करू शकता. SW live नावाची आपली ॲप आहे, त्या ॲपला सुद्धा डाउनलोड करा. आज रात्री त्या ॲपवर सुद्धा आपण एक फ्री लेक्चर घेऊ. रोज त्या ॲपवर एक फ्री लेक्चर राहील, यूट्यूबवर पण राहतील. एवढंच बोलून थांबतो. काळजी घ्या स्वतःची, समाजाची. जय हिंद, जय स्वच्छ भारत. Thank you. आपण आलात, मंडळ आपलं आभारी आहे, है ना.